जय भोलेनाथ. मी एक महादेवाचं भजन म्हणते, कसं वाटते काय नाही तुम्हाला नक्की मला सांगा कमेंट. महादेवाच्या पिंडीवर दुधाची धार, पार्वती करीते 16 सोमवार. महादेवाच्या पिंडीवर दुधाची धार, पार्वती करीते 16 सोमवार. शिंगणापुराला बाई मी जाते, शिंगणापुराला बाई मी जाते. दही दूध घेऊनी अभिषेक करीते, दही दूध घेऊनी अभिषेक करीते. महादेवाच्या पिंडीवर भस्माचा भार, पार्वती करीते 16 सोमवार. महादेवाच्या पिंडीवर भस्माचा भार, पार्वती करीते 16 सोमवार. शिंगणापुराला बाई मी जाते, दही दूध घेऊनी अभिषेक करीते. शिंगणापुराला बाई मी जाते, दही दूध घेऊनी अभिषेक करीते. महादेवाच्या पिंडीवर बेलाचा भार, पार्वती करीते 16 सोमवार. महादेवाच्या पिंडीवर बेलाचा भार, पार्वती करीते 16 सोमवार. शिंगणापुराला बाई मी जाते, दही दूध घेऊनी अभिषेक करीते. शिंगणापुराला बाई मी जाते, दही दूध घेऊनी अभिषेक करीते. महादेवाच्या पिंडीवर धावण्याचा भार, पार्वती करीते 16 सोमवार. महादेवाच्या पिंडीवर धावण्याचा भार, पार्वती करीते 16 सोमवार. शिंगणापुराला बाई मी जाते, दही दूध घेऊनी अभिषेक करीते. शिंगणापुराला बाई मी जाते, दही दूध घेऊनी अभिषेक करीते. महादेवाच्या पिंडीवर फुलाचा भार, पार्वती करीते 16 सोमवार. महादेवाच्या पिंडीवर फुलाचा भार, पार्वती करीते 16 सोमवार.
शिंगणापुराला बाई मी जाते, दही दूध घेऊनी अभिषेक करीते. शिंगणापुराला बाई मी जाते, दही दूध घेऊनी अभिषेक करीते. महादेवाच्या पिंडीवर दुधाची धार, पार्वती करीते 16 सोमवार. महादेवाच्या पिंडीवर दुधाची धार, पार्वती करीते 16 सोमवार. पार्वती करीते 16 सोमवार. हर हर महादेव. कसं वाटलं काय नाही मला नक्की सांगा कमेंटमध्ये. माझं महादेवाचं भजन आवडलं लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.